अनोळखी चेहरे ओळखीचे करा, अनोळखी आवाज, अनोळखी गंध, अनोळखी दृश्य, अनोळखी जगणी, अनोळखी माणसं, <laughs> सगळी ओळखीची करा. आणि असं कराल ना तर कमीत कमी पाच वर्षांनी तुमचं आयुष्य वाढेल. <laughs>
हाय हॅलो, मी कृष्णा, स्वागत करतो तुमचं पहा सिनेमा सिरीज मध्ये. मी तुम्हाला रेकमेंड करणार आहे असा चित्रपट ज्या चित्रपटाचे नाव आहे एक उनाड दिवस. नाही म्हणजे कॉलेज जाणाऱ्यांसाठी प्रत्येक दिवस हा उन्हाळाच असतो, पण हा चित्रपट थोडा वेगळा आहे.
ए भूसनाळ्या.
हा चित्रपट आहे त्यांच्यासाठी जे रोज ऑफिसमध्ये जातात, रोज काम करतात, आपल्या परिवारासाठी पैसे कमवतात. हा चित्रपट आहे त्यांच्यासाठी. हा चित्रपट आहे खास त्यांच्यासाठी जे फॅमिली सोबत एन्जॉय करणं पण विसरून जातात या कामांमध्ये. हा चित्रपट आहे त्यांच्यासाठी. हा चित्रपट फक्त दीड तासाचा आहे. हा चित्रपट तुमच्या आयुष्यातले दीड तास डिझर्व करतो की नाही हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सुरुवात होते चित्रपटाची एका शिस्तप्रिय माणसाने. त्यासाठी ऑफिस, काम आणि शिस्त हे खूप मॅटर करतं. जो आपल्या कामांमध्ये त्याचं आयुष्य एन्जॉय करणं विसरून गेलेलं आहे. हा चित्रपट आहे त्याच्याबद्दल. असंच एक पात्र आहे जे निभावले अशोक सराफांनी. अशोक सराफांच्या पात्राला एकदम शिस्तप्रिय जीवन जगायला आवडतं,
आजच्या दिवस मनोज कॉलेजला उशिरा गेला तर
का आजचा दिवस काय माझा वाढदिवस आहे म्हणून त्यासाठी त्याने कॉलेजला कशाला दांडी मारायला पाहिजे?
<laughs> आज
काही दांडी बिंडी मारायची नाही कॉलेजला.
पण एक दिवस असं काहीतरी होतं ज्यामुळे त्यांची गाडी पण त्यांच्यापासून दूर होते आणि म्हणून ते घरातून ऑफिसमध्ये जातात चालत चालत. तेव्हा वाटेत त्यांना भेटतात असे लोक जे कमी पैशामध्ये आनंदी राहताय, सुखी राहताय, त्यांच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करताय आणि खुश राहताय.
माझ्या ड्रायव्हरचा पगार सुद्धा चार हजार रुपये, पण अडीच हजार रुपयात हा केवढी स्वप्न विकत घेतोय.
आणि या सगळ्या लोकांना भेटल्यानंतर अशोक सराफांचं जे माइंड चेंज होतं शिस्त याच्याबद्दल, त्याबद्दलच हा चित्रपट आहे. आणि हा चित्रपट त्यांनी नक्कीच पाहावा. जे लोक ऑफिसमध्ये गुंतलेले आहेत, जे लोक कामामध्ये गुंतलेले आहेत, त्यांच्यासाठी हा चित्रपट डेफिनेटली रेकमेंड करेन मी. कारण
की तुम्ही आयुष्यात एक दिवस जरी नेहमीपेक्षा वेगळ्या पोशाखात वावरलात, वेगळं खाणं खाल्लं, वेगळ्या माणसांना भेटलात ना, तर तुमचं आयुष्य निदान पाच वर्षांनी तरी वाढतं.
जीवन म्हणजे फक्त काम करणं, शिस्तप्रिय असणं किंवा कामांमध्ये बिझी असणं हे नाहीये. जीवन हे काम प्लस लाईफमध्ये एन्जॉयमेंट पण पाहिजे. दोघांचा बॅलन्स असणं याला म्हणतात जीवन. तर हे चित्रपट आपल्याला तेच सांगून जातो. तर नक्की बघा हा चित्रपट एक उन्हाळी दिवस. ह्या चित्रपटामधले जे कलाकार आहेत म्हणजे साईड ऍक्टर पासून तर मेन कलाकार, सगळ्यांची खूप छान ऍक्टिंग आहे. शिकवण.
दिवस वेगळा काढावा, हा खोटे मुखवटे टाकणारा, सगळ्यात मिसळणारा, सगळ्यांशी ओळखी करून घेणारा, आपल्या काळजा विवंचना सगळ्या दूर करणारा. घर आणि ऑफिस काय नेहमीच आहे हो. आजचा दिवस जरा सगळं विसरून जा. ऐका माझं माझं ऐका, जरा अनोळखी रस्त्यानं भटका.
अनोळखी चेहरे ओळखीचे करा, अनोळखी आवाज, अनोळखी गंध, अनोळखी दृश्य, अनोळखी जगणी, अनोळखी माणसं, <laughs> सगळी ओळखीची करा. आणि असं कराल ना तर कमीत कमी पाच वर्षांनी तुमचं आयुष्य वाढेल. <laughs>
तर तुम्ही हा चित्रपट पाहणार आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला पण कोणता चित्रपट आवडला असेल किंवा मी रिव्ह्यू करावा असं वाटत असेल तर कमेंटमध्ये चित्रपटाचे सजेशन नक्की द्या.